नमस्कार, मी uday jadhav, news18 lokmat मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या मतदारांचा आणि तिथल्या तुल्यबळ उमेदवारांचा आपण आढावा घेणार आहोत. ते मतदारांसमोर नेमकं काय घेऊन जाणार आहेत, कुठला विकासाचा अजेंडा असणार, मतदारांचे सर्व प्रश्न सुटणार आहेत का, हेच आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन पक्षांमध्ये प्रमुख सामना आपल्याला दिसून येतो. एकीकडे आहेत बहुजन विकास आघाडी, तर दुसरीकडे आहेत शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार. आपण इथे बघत असाल सर्वच उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे इतर सहकारी पदाधिकारी देखील आहेत. महायुतीचे आणि विद्यमान खासदार राजेंद्र गावित, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव हे देखील आहेत. दोघांकडून आपण प्रथम सुरुवात करणार आहोत. आपण राजेंद्र गावित तुमच्याकडे सुरुवात करणार आहोत. तुम्ही विद्यमान खासदार आहात, परंतु मागे तुम्ही भाजपमध्ये होता, आता शिवसेनेमध्ये आलेला आहात. काय तुमचा मतदारांसाठी विकासाचा अजेंडा असणार आहे? मतदारांना तुम्ही काय सांगणार आहात ज्यासाठी तुम्हाला मतं द्यावीत?
पालघर लोकसभा या मतदारसंघातून खऱ्या अर्थाने एक विकासाच्या दृष्टिकोनातून एक विकासाचा एजेंडा घेऊन या ठिकाणी एक सामाजिक दायित्व म्हणून आपल्याला कशा पद्धतीने या भागाच्या एक विकासाच्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो कुपोषणाचा आहे. या भागातला कुपोषण म्हणजे हा आदिवासी बांधवातला सगळ्यात मोठा एक शाप आहे आणि हा शाप कशा पद्धतीने आपल्याला कमी करता म्हणजे कायमस्वरूपी नष्ट करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हा जो जिल्हा जो आहे हा सागरी, नागरी आणि डोंगरी या तीन विभागामध्ये त्या ठिकाणी विभागलेला आहे. वेगवेगळे प्रश्न आहेत. वसई विरार हा एक नागरिक, वसई विरार नालासोपारा हा जो भाग जो आहे या ठिकाणी नागरीकरण मोठ्या प्रमाणावर आहे.
माननीय खासदार गावित साहेबांना विचारायचं आहे की गावित साहेब, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं सरकार आहे, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आपले स्थानिक भूमिपुत्र आहेत, तरी देखील पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाड्यामध्ये कुपोषणाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि तुम्ही म्हणता का तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. 5 वर्ष काय केलं? तदनंतर या ठिकाणी सांगितलं गेलं की जव्हार आदिवासी विकास, आदिवासी भागातील भूमिपुत्रांना स्थलांतरित व्हावं लागतं आणि वसई विरार महापालिकेत, ठाणा महापालिकेत, भिवंडी महापालिकेत त्यांना उदरनिर्वाहासाठी यावं लागतं. येताना 5 माणसं येतात आणि जाताना 3 माणसं येतात. गावित साहेब, सूर्या बचाव समितीच्या मिटिंगला आपण पाठिंबा दिला आणि त्याच वेळेला सांगितले तिथं की वसई विरार महापालिकेला पाणी द्यायचं नाही. त्याचं कारण की तिथले जे भूमिपुत्र येथे येतात त्यांना ते पाणी लागतं आणि त्यांना पाणी न मिळाल्यामुळं तिथे ती जाणारी संख्या घटली ती आपल्या ध्येय धोरणामुळं.
की आपण त्या ठिकाणी जो रेकॉर्ड आहे, सरकारी रेकॉर्ड आहे, मी स्वतः काही सांगत नाही असं, सरकारी रेकॉर्ड आहे, त्या आदिवासी बांधवांचं योग्य प्रकारे ते आहेत त्याच ठिकाणी कशा पद्धतीने राहतील. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये मी आदिवासी विकास मंत्री असताना त्या ठिकाणी आपण कॅबिनेट मंत्री होऊन आपण त्यांना तो निधी प्राप्त करून दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून शेवटी एक आमची जबाबदारी आहे, हे जे लोकप्रतिनिधीमधून माझी सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. जाधव साहेब सुद्धा 5 वर्ष म्हणजे त्या ठिकाणी खासदार होते, त्यांनी सुद्धा त्यांच्या परीने त्याच्या पद्धतीने हे जे खासदार म्हणून त्यांनी त्यांनी ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. शेवटी जो तो ज्याच्या त्याच्या याच्या परीने ज्याला जसं शक्य होईल एक विकासात्मक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी जे काही म्हणजे रिप्लाय दिला, त्यांनी जे काही उत्तर दिलं, त्या उत्तराशी मी सहमत नाही.
आपण इतरांचे प्रश्न घेणार आहोत. आपल्यासोबत क्षितिज ठाकूर आहेत आमदार. काय प्रश्न आहेत जे उपस्थित करूनच तुम्ही आता मतदारांच्या समोर जात आहे?
पाण्यासाठी हे 4 महिन्याआधी वसई तालुक्यामध्ये पाणी वाटायला आलेले आहे. तिकडे विरोध करायचं, इकडे पाणी वाटायला आलं, भूमिका क्लिअर करावी. आमचं मत हे आहे की अख्ख्या जिल्ह्याला पाणी मिळावं पाहिजे. ह्याला मिळावं, त्याला न मिळावं, ह्यांनी चोरलाय, त्यांनी दिलाय, ही भूमिका नाही. आमची जी भूमिका इकडे आहे ती पालघरमध्ये पण आहे. अख्ख्या जिल्ह्याला पाणी मिळावं ही आमची भूमिका आहे. पालघरमध्ये तिकडे विरोधाला बसायचं, इकडे वसई तालुक्याला सांगायचं की पाणी आम्ही आणलं. एक पत्र तुमच्या माध्यमातून गेलेलं आहे का पाणी पुरवठा वसईचा? एक पैसा कोणत्याही स्कीमच्या माध्यमातून, तुम्ही खासदार होते, मंत्री होते, आमदार होते, एकही पैसा महापालिकेच्या हद्दीमध्ये कोणत्याही स्कीम, म्हणजे ते पाणी असेल, रेल्वे चालू कोणी केली, पाईपद्वारा गॅस टेंडर कोणाच्या कारकिर्दीत झालं, आमच्या खासदाराच्या, उपनगरीय रेल्वे डहाणूपर्यंत कोणी दिली, आमचे खासदार होते तेव्हा. एक पैसा वसई तालुक्यामध्ये कोणताही सेंट्रल गव्हर्नमेंटचा असेल, मंत्री होते, स्टेट गव्हर्नमेंटचा असेल, यांनी आणला, हे तिकडे त्यांनी डिक्लेअर करावं. आंदोलनाला बसलेले का नाही हे त्यांनी डिक्लेअर करावं. आणि दुसरं इकडे बरेच आपले गरीब कार्यकर्ते आहेत, त्यांची एक खरोखर इच्छा आहे तुमच्याकडून सिक्रेट फॉर्म्युला जाणून घ्यायचा आहे. 8 महिन्याआधी 1 कोटी 16 लाख आपली प्रॉपर्टी होती, 8 महिन्यानंतर ती 2 कोटी 64 लाख कशी झाली? हा फॉर्म्युला हा फॉर्म्युला आमच्या गोरगरीब जनतेला आणि खास करून आदिवासी विभागात गोरगरीब जनतेला हा फॉर्म्युला आवश्यक आहे. ही फक्त विनंती की हा फॉर्म्युला तुम्ही द्यावा.
तुमच्याबद्दल थेट आरोप केले जातात, संपत्ती का वाढली, कशी वाढली, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, एक लक्षात ठेवा, मी कोणाकडनं जमिनी विकत घेत नाही. असं मी कोणाकडनं मी जवळजवळ म्हणजे पर स्क्वेअर फीट मागे मी पैसे घेत नाही. असं माझा मी प्रामाणिकपणे मी काम करतो.
आपल्यासोबत आता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर आहेत. ठाकूर साहेब, नुकतीच बातमी आली आहे ती म्हणजे तुमचं निवडणूक चिन्ह जे आहे ते आता नाहीये, नवीन चिन्ह आलेलं आहे. कसा सामना करणार? मतदारांना आता नव्याने तुम्हाला तुमचं नवीन चिन्ह जे आहे ते सांगावं लागणार आहे.
चीटर कोण? चीटर कोण? कर्तृत्वावर नाही, निशाणीवर. एक लक्षात घ्या, लोक निशाणीला महत्व असलं, फक्त निशाणीवर निवडून येत असते तर उमेदवाराची तोंड कशाला, कार्य कशा करता, काम कशा करता, काम कशा करता? आपली लायकी निवडून येण्याची नाही आपल्या पक्षाची, मग चिटिंग करायची. माझे 50,000 कार्यकर्ते कामाला लागल्यात, रिक्षावाले 50,000 कार्यकर्ते कामाला लागल्यात. प्रत्येकाला वाटते का रे आम्ही आता चालले संसदेत, त्याच्यामुळे काही इश्यू नाही.
तर आपण बघतोय की त्यांनी निशाणी महत्वाचं नाही, काम महत्वाचं आहे असं थेट सांगितलं. तुम्ही काय उत्तर देणार?
सन्माननीय आमदारांनी सांगितलं की काम महत्वाचं आहे, मी त्यांच्या मताशी 100% सहमत आहे. कारण केंद्र सरकारनी आणि राज्य सरकारनी, कैलासवासी वणगा साहेबांनी आणि गावित साहेबांनी अतिशय चांगलं काम या वसई विरार महापालिका क्षेत्र आणि बाजूच्या परिसरात केलं आहे. त्यामुळे निश्चितपणे भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार गावित साहेब निवडून येतील. केंद्र सरकारच्या अनेक योजनांचा फायदा या वसई विरार महापालिका क्षेत्रातील आणि पालघर जिल्ह्यातील रहिवाशांना झाला आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत योजनेसारखी एक योजना 70,000 लाभार्थी या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. अनेक योजनांचा लाभ लोकांना झालाय. त्यामुळे भाजपा शिवसेना युतीचे आमदार उमेदवार निश्चितपणे 100% विजयी होतील.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा पालघर लोकसभा मतदारसंघातले मतदारांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी दोन्ही उमेदवार, दोन्ही पक्ष नेमकं काय करणार आहे हे आपण जाणून घेऊया. पाहत राहा फक्त news18 lokmat.
आमचं सरकार आलं तर प्रत्येक घरात 24 तास वीज मोफत.
नेताजी खोटं बोलल्यामुळे फुटला आहे घाम.
जेव्हा साधारण टॉवेल नीट नाही सुकवणार, लोक हसणार. घेऊन या वेल्सपन क्विक ड्राय टॉवेल, लवकर सुकतो, लवकर सुकवतो.
फक्त मायक्रोटेक स्टॅबिलायझर घ्या, जो तुमच्या एसीला व्होल्टेज फ्लक्च्युएशन पासून सुरक्षित राखेल आणि वीजही वाचवेल. मायक्रोटेक एकमात्र कंपनी जी देते all India on site service. कोणताही स्टॅबिलायझर नाही, फक्त मायक्रोटेक स्टॅबिलायझर.
तुम्ही खूप बारीक आहात.
बारीक असाल तर शरीर सुदृढ व फिट बनवण्यासाठी
आयुर्वेद न्यूट्रिगेन. न्यूट्रिगेन मेडिकल्स मध्ये उपलब्ध आहे.
Godrej expert rich creme hair colour आता फक्त 25 रुपयात. आता केसांवर राहील रिच शाईन आणि rich colour. Godrej expert rich creme hair colour आता फक्त 25 रुपयात. आता केसांवर राहील रिच शाईन आणि rich colour.
Paragon office footwear, Paragon पहनो, स्टार बन जाओ.
आटा आवडीचा, मसाला पसंतीचा, पीठ मळून देईल हा पैलवान ताठ.
पापड सीझन आला, घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
बघा ना काय फालतू सिमेंट लावतायत. काही वर्षातच गंज आम्हाला खाऊन टाकेल आणि बिल्डिंग.
तसं आमच्या बिल्डिंग मध्ये तर श्री जंगरोधक सिमेंट लावत आहेत.
लकी आहात.
तू कुठचा आहे?
मुंबईचा.
आमची आई पण तिकडचीच.
आंटी तिकडची आहे.
सोड संगत, ये आपल्या भावासोबत.
श्री सिमेंट हे लागलं की परिणाम दिसतोच. श्री गंजरोधक सिमेंट, ढाल घराची वर्षानुवर्षांची.
Sometimes smooth needs a little bit of strong, because strong and smooth are better together. Chibok Classic Tonic Water, strong and smooth.
Godrej number 1 मध्ये आहे 3/4 नैसर्गिक तत्व आणि हळद चंदन, ज्याने माझ्या त्वचेला मिळतो नैसर्गिक उसळपणा.
डाई को फेंकिए, शैम्पू अपनाइए.
डाई के बदले shampoo?
Yes, VIP hair colour shampoo. Just shampoo apply करने जैसे ही बिना ग्लव्स के अपने गीले हाथों में लेकर सफेद बालों में मसाज करके सिर्फ 15 मिनट में वॉश कर सकते हैं. ये आपके सफेद बालों को कलर भी कर देगा और कंडीशन भी. ये सिर्फ आपके बालों पर लगेगा, स्किन पर बिल्कुल नहीं.
VIP hair colour shampoo, call कीजिए, घर ढूंढ के आएगा.
डाई को बाय बोलिए, अपनाइए VIP hair colour shampoo, पक्का.
अरे घसरल्यावर तर हत्ती सुद्धा पडतो, म्हणून या असल्या फालतू चपला वापरायच्या सोडा. वॉकमेट चप्पल वापरा. Walkmate, walk with comfort.
येसाका कारले, जांभूळ, कडुनिंब अशा 12 गुणकारी जडीबुटींपासून बनलेलं एक परिणामकारक औषध आहे. येसका लिक्विड आयुर्वेदिक औषधी. आता जगा जीवन बेफिकीर येसका सोबत.
ओ स्वामी ओ प्रभु, खुलता है जब जब कुबेर जी का द्वार. येणार येणार.
डॅन्ड्रफ पुन्हा आला तर शॅम्पू बदला, घेऊन या हेड अँड शोल्डर्स. 100% पर्यंत डॅन्ड्रफ हटवतो आणि पुन्हा येणं थांबवतो. खांद्यावरून ओझं हटवतो हेड अँड शोल्डर्स. आता उन्हाळ्यात घेऊन या बेसिक कूल फक्त 2 रुपयात. हा डॅन्ड्रफ हटवतो आणि ठेवतो कूल.
अरे घसरल्यावर तर हत्ती सुद्धा पडतो, म्हणून या असल्या फालतू चपला वापरायच्या सोडा. वॉकमेट चप्पल वापरा. Walkmate, walk with comfort.
तुम्ही खूप बारीक आहात.
बारीक असाल तर शरीर सुदृढ व फिट बनवण्यासाठी
आयुर्वेद न्यूट्रिगेन. न्यूट्रिगेन मेडिकल्स मध्ये उपलब्ध आहे.
धन्य धन्य की हो वर्षा अपार. ओ स्वामी ओ प्रभु, खुलता है जब जब कुबेर जी का द्वार.
आई खेळायला जाते.
नाही नाही, बाहेर खूप डास आहेत.
ग्राउंडवर तर अजून असतील.
बेटा जाऊ नको, डेंग्यू मलेरिया झाला तर?
जा आणि अशी सिक्सर मार की बॉल हरवला पाहिजे. Good night fabric roll on, बाहेरच्या डासांना थांबवा, आपल्या चॅम्पियनला नाही.
चॅम्पियन बनायचंय, बाहेर तर जावंच लागेल.
Good night fabric roll on.
Godrej number 1 मध्ये आहे 3/4 नैसर्गिक तत्व आणि हळद चंदन, ज्याने माझ्या त्वचेला मिळतो नैसर्गिक उजळपणा.
We need to talk. It's not you, it's me.
We need to talk. Huh? I think we need to break up. Are you okay?
It won't be easy, but I'll
अगर कार्ल्सबर्ग ब्रेकअप करते तो वो शायद वर्ल्ड के स्मूथेस्ट होते. न्यू कार्ल्सबर्ग स्मूथ सोडा, शायद वर्ल्ड का सबसे स्मूथेस्ट.
तुम्ही खूप बारीक आहात.
बारीक असाल तर शरीर सुदृढ व फिट बनवण्यासाठी
आयुर्वेद न्यूट्रिगेन. न्यूट्रिगेन मेडिकल्स मध्ये उपलब्ध आहे.
आमचं सरकार आलं तर प्रत्येक घरात 24 तास वीज मोफत.
नेताजी, खोटं बोलल्यामुळे फुटला आहे घाम.
जेव्हा साधारण टॉवेल नीट नाही सुकवणार, लोक हसणार. घेऊन या वेल्सपन क्विक ड्राय टॉवेल, लवकर सुकतो, लवकर सुकवतो.
news18 lokmat मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आहोत पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि याच मतदारसंघातले दोन प्रबळ पक्षांचे उमेदवार जे आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी तर चर्चा करतोच आहोत, त्याचबरोबर इतरांचेही प्रश्न जे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
तुम्हाला सांगतो की multi modal corridor, railway corridor, bullet train, Mumbai Vadodara expressway, Vadhavan बंदर असे विविध प्रोजेक्ट ह्या पालघर जिल्ह्यात येत आहेत. भविष्यामध्ये हे सगळे प्रोजेक्ट जर का लागू झाले तर पालघर जिल्हा हा फक्त रस्त्यांचा आणि रेल्वे ट्रॅकचा जिल्हा होईल. मग आता ही जी इथे 25-30 लाख लोकसंख्या आहे त्यांच्यासाठी कोणी काम करत नाहीये. आपल्याला मी सांगतो की लहानसा जरी पाऊस पडला तरी वसई बुडते. मागच्या वर्षी 9, 10, 11, 12 4 दिवस जुलैला पूर्ण वसई बुडलेली. पुढच्या वेळी ती बुडणार नाही हे नेते खात्री देऊ शकतात का? तुम्हाला सांगतो बघा की इतकं मोठं संकट वसईवरती आलेलं, परंतु आमदारांनी आणि खासदारांनी विधानसभेत आणि संसदेत कुठेही वसईकरांना 1 रुपयाची तरी मदतीची मागणी केली आहे का? त्या 4 दिवसामध्ये 500 ते 600 करोड रुपयाचं नुकसान झालं. आजही त्यांच्या अश्रू पुसण्यासाठी कुणी पोचलेलं नाहीये. तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे फिरू शकता, प्रत्येकाच्या घराघरात पाणी घुसलं, त्यांचे फर्निचर पासून पोचलेलो, माझ्याकडे फोटो पण आहेत, पाड्या पाड्यावर पोचलेलो.
थोडक्यात आठवण.
बरोबर. हे जे सगळे विषय आहेत, नागरिकांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासंदर्भात सर्वांनी बोलायला आम्ही भूमिपुत्र बचाव आंदोलनातर्फे कुठल्याही पक्षाच्या मागे न लागता आम्ही भूमिपुत्रांना आणि सर्वसामान्य जनतेला.
भूमिपुत्रांचे प्रश्न तुम्ही म्हणतायत, वेळ संपत आलाय, अगदी थोडक्यात तुम्हाला मतं का द्यावीत, थोडक्यात उत्तर द्या.
आम्हाला मतं का द्यावेत? आमच्या पक्षाने जो विकास केलेला आहे, मगाशी आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही डहाणूची लोकल आमच्या पक्षाच्या माध्यमातून सुरू केली, घरोघरी गॅस देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. वसई विरारमध्ये जी बस सेवा आणली ती बस सेवा आंबाडे असेल, मनोर असेल किंवा ग्रामीण भागापर्यंत पोहोचवून तिथल्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आरोग्याची सेवा असेल, महापालिका अशी एकच अशी महापालिका आहे की त्या महापालिकेमध्ये आरोग्य सेवा मोफत दिली जाते. अशी विविध कामं. त्याच्यानंतर मच्छीमारांचे प्रश्न आहेत, आदिवासी विभागातील प्रश्न आहेत, ना सागरी नागरी डोंगरी या संपूर्ण विभागातील जे प्रश्न आहेत ते मागच्या 5 वर्षात आम्ही सोडवले. त्यानंतर आमच्या आता 3 आमदार आहेत, महापालिकेचे महापौर आहेत, आमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमच्या बहुजन विकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून जे आम्ही विकासाची कामं केलेली आहेत ते विकासाच्या जोरावर आम्हाला जनता मतदान देऊन दिल्लीत पाठवील हे या ठिकाणी मला सांगितलं.
तुम्हाला काय म्हणायचं थोडक्यात सांगा.
या ठिकाणी केंद्र सरकारच्या कामाचा उल्लेख झाला. केंद्र सरकारची बाकीची कामं सोडा, फक्त रेल्वेमधला जो विकास आहे, विरारपासून फक्त नायगाव स्टेशन पर्यंत जा, आजपर्यंत कोणी स्वप्नात विचार केला नव्हता. लिफ्ट सुद्धा रेल्वे स्टेशनला लागल्या, एसी ट्रेन सुरू झाल्या, चौपदरीकरण जे आहे विरार डहाणू मंजूर झालं, सहापदरीकरण विरार बोरिवली मंजूर झाला. MUTP 3 अंतर्गत, MUTP 3A अंतर्गत वसई दिवा हा लोकल झोन झाला, उपनगरीय, आणि या ठिकाणी विरार डहाणू लोकल सुरू होण्याचा उल्लेख झाला. मी तुम्हाला पुरावा देऊन सांगतो, हे काम कोर्टाच्या आदेशाने झालंय. आमचे राजकुमार चोरगे म्हणून नगरसेवक होते, त्यांनी कोर्टात याचिका देखील दाखल केली आणि कोर्टाच्या आदेशाने विरार डहाणू लोकल सुरू झाली. कुणी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न बिलकुल करू नये, हे कागदोपत्री आहे, हे बोलण्याचा विषय नाहीये.
श्रेयवादाशी लढाई म्हणजे श्रेयवादाशी लढाई घेतो.
हो, एक मिनिट.
मला या ठिकाणी कोर्टाच्या आदेशाने जर कामं होत असतील, यांना निवडणूक लढवायचा काय गरज काय, गरज काय?
निवडणूक लढवण्याचं काय गरज?
एक लक्षात ठेवा, या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी या ठिकाणी आपण सर्वप्रथम या पालघर जिल्ह्याची निर्मिती केली आणि जेवढं राजेंद्र गावितांनी जेवढं काम या पालघर जिल्ह्यामध्ये ब्रिज असेल, रोड असेल, तेवढं कामं त्या मंत्री असताना जे काही कामं केलं तेवढी कामं त्या ठिकाणी कोणी केलेली नाहीत असं ही वस्तुस्थिती आहे. आणि या ठिकाणी पार्सल पार्सल हा शब्द माझ्या बाबतीत जो उपरोधिकपणे जो वापरला जातो आहे, मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की ह्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पार्सल जिंकता आहे की काय म्हणतो काय की कुठलं काय म्हणतात, काय म्हणतो आपण त्याला, लोक कोण काय म्हणतो की स्वतः लोकल जिंकता आहे, हे या ठिकाणी जनता दाखवून देणार आहे. म्हणजे
पालघरच्या विकासासाठी त्यांनी सांगितलं का पालघर जिल्ह्याची निर्मिती मी केली, त्यांनी नाही केली, काँग्रेस पक्षाने केली, तेव्हा मी पण खासदार होतो. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं इथल्या पालघरच्या जनतेच्या, गोरगरीब जनतेच्या, आदिवासींच्या विकासासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि काहीतरी करायचं. गावित साहेब, पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी जिल्हा असताना जी नोकर भरती झाली ती किती स्थानिक भूमिपुत्रांना आपण नोकऱ्या दिल्यात, सगळी नंदुरबारची भरती केलेले. तदनंतर ज्या वेळेस तुम्ही आमदार विलास तरे आणि मी मुख्यमंत्री साहेब विरारला आले होते तेव्हा भाईंदरला पाठवायला गेलो आणि एकत्र जेवायला होतो, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं विलास तरेंनी की साहेब याच्यावर स्टे घ्या आणि जर पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी मिळत नसतील तर इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना त्या नोकऱ्या द्या, हे त्यावेळेस सांगितलं. तुम्ही तसं न करता, एक मिनिट, स्वर्ग साहेब, वनगा साहेब, आताचे पालघरचे जिल्ह्याचे पालकमंत्री सवरा साहेब, तिघं मिळून फक्त नंदुरबारची आणि बाहेरची भरती केली, पालघर जिल्ह्यातला एकही माणूस लावला नाही. आणि मी दाव्याच्या साथ सांगतो तुम्हाला का वसई विरार महानगरपालिकेमध्ये आज पण जाऊन चौकशी करा तर जव्हार, मोखाडा, तलासरी या ग्रामीण भागातली आदिवासी मुलं आमच्या वसई विरार महापालिकेमध्ये आरोग्य सेवेत असतील, महिला सफाई कामगार असतील, ST driver conductor असतील, कितीतरी शेकडो मुलं आम्ही कामाला लावले आहेत, हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं.
त्यांनी आरोप केला नंदुरबारवरून नोकर भरती करण्यात आलेली, काय करणार तुम्ही?
हे बघा, हे 100% स्पष्टपणे हे सरासर खोटं आहे. या ठिकाणी माझ्या कालावधीमध्ये एकही नंदुरबारचा पोरगा भरला गेलेला त्यांनी दाखवून द्यावा.
आश्रमशाळेत दाखवून देतो साहेब, आश्रमशाळेत मी तुम्हाला दाखवून देतो, पुरावे आहेत, तुमचे नातेवाईक देखील आहेत.
हे बघा, आरोप करायला काय माहितीये का, त्याला काय काल लागत नाही असं. आणि मी त्यांना या ठिकाणी स्पष्ट सांगतो की कुठल्याही या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठलीही शासकीय भरती त्या ठिकाणी नंदुरबारचा एकही कॅन्डिडेट भरले गेलेला आहे आणि या ठिकाणी भूमिपुत्रांना प्राधान्य देण्यात यावं आणि म्हणून त्या ठिकाणी आपण पेसा कायद्याच्या त्या ठिकाणी अवलंब करावा अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी राज्यपालांकडे मागणी केली. ही म्हणजे आम्ही त्या ठिकाणी 22 आमदार आणि आपलं 4 खासदार त्यांची ती मागणी होती. आणि या ठिकाणी सारासार हा जो आरोप आहे हा सारासार खोटा आणि दातांत निरालस आहे.
साहेब, आरोप माझा खोटा जर असला असता तर आमच्या आमदार क्षितिज ठाकूरांनी पहिल्यांदाच तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की इथल्या आदिवासींचा विकास व्हायचा टाकून 9 महिने आणि पुढे काही 9 दिवस बाकी असतात त्याच्यावर मी बोलणार नाही, पण इथल्या आदिवासींचा भूमिपुत्रांचा विकास न होता आपल्या उत्पन्नात डबल वाढ झाली, हाच विकास झाला का?
या ठिकाणी ज्या पद्धतीने आरोप केला जातो आहे की स्वतःच्या विवेक बुद्धीला अनुसरून त्यांनी त्या ठिकाणी आरोप करायला पाहिजे.
परवा शिंदे साहेबांची स्टेटमेंट.
दुर्दैवाने काय माहितीये का की त्यांनी काय म्हणतो की एक स्वतःच्या पायाखालची वाळू कोसळायला लागल्यानंतर माणसाची जी काय म्हणतो की आपण जे त्या पद्धतीने माणूस भांबावतो आणि त्या पद्धतीने या ठिकाणी रिप्लाय दिला जातो. आरोप केला.
आपण बघतो की दोन्ही पक्षांकडे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र मतदार राजा कोणाच्या पारड्यात मतदान करणार हे निकालाच्या दिवशीच आपल्याला स्पष्ट होणार आहे. पाहत राहा फक्त news18 lokmat.
सादर करता सोनाई पशु आहार.